आपल्या जर स्वप्नामध्ये ह्या सहा प्रकारच्या गोष्टी जर आपल्याला ब्राह्म्य मुहूर्तावर स्वप्नात दिसल्या तर नक्कीच तुमचा लाभ होऊ शकतो. तर हे सहा प्रकारचे स्वप्न कोणते त्याबद्दल आपण माहिती घेऊ. पण ही माहिती घेण्याच्या आधी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि ही माहिती इतरांना पाठवायची विसरू नका. तर मंडळी, आपल्या स्वप्नामध्ये ब्राह्म्य मुहूर्तावरती मृत व्यक्ती आपल्या स्वप्नामध्ये येऊन तुम्हाला जर बोलत असेल तर या शब्दाचा अर्थ असा की आपल्याला कुठून ना कुठून तरी लाभ होणार, तुम्हाला पैशाची मिळकत होणार, तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला मिळणार, या स्वप्नाचा अर्थ आहे. जर आपल्याला स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृतदेह जर आपल्याला दिसला तर आपल्या नशिबामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. हा सुद्धा एक प्रकारचा लाभच आहे. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचं स्वप्न जर आपल्याला पडलं, एखादी अर्थी बांधताना एखादा व्यक्ती गेला त्यावेळेस त्याची अंत्ययात्रेची तयारी करत असताना जर असं स्वप्न आपल्याला पडलं तर आपली इच्छा पूर्ण होते. हे सुद्धा लाभाचेच संकेत आहेत. त्याचप्रमाणे आपल्या स्वप्नामध्ये पिवळ्या वस्त्रातली स्त्री जर तुम्हाला स्वप्नात दिसत असेल तर नक्कीच आपला लाभच आहे. तो लाभ असा, आपल्या मुलामुलींचे लग्न होईल किंवा आपल्या मुलामुलींचे आयुष्य वाढेल, या स्वप्नाचा अर्थ आहे, संकेत आहे. आपल्या स्वप्नामध्ये लाल साडी परिधान करणारी एखादी व्यक्ती किंवा धर्मपत्नी जर आपल्याला दिसली, एखादी स्त्री जर आपल्याला दिसली तर गुप्तधन मिळण्याचे संकेत या स्वप्नामधून आहे. आपल्याला जर स्वप्नामध्ये बासरी वाजवणारा एखादा व्यक्ती जर तुम्हाला दिसला किंवा आपल्या स्वप्नामध्ये बासरी जरी तुम्हाला दिसली तर नवरा बायकोतील सुखी जीवनाचे हे संकेत आपल्याला दर्शवितात. तर काही स्वप्नाचा अर्थ चांगला सुद्धा आहे, काही वाईट सुद्धा आहे. पण इत्यादी सांगितल्याप्रमाणे स्वप्न जर आपल्याला पडले तर नक्कीच आपला लाभ होईल. तर मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि माहिती इतरांना सुद्धा पाठवा. धन्यवाद.